या धरणाची निर्मिती ही अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या योगदानातून झालेली आहे. शेकडो एकर जमीन या धरणात बुडाली आहे, त्यांचं अद्यापही 100% पुनर्वसन झालेलं नाही. दिगंबर असेल, निळवंड असेल, कामटवाडी असेल, आदिवासी लोक असतील, कोंडी असेल, पालदरवाडी असेल, 100% पुनर्वसन त्या धरणग्रस्तांचंच अजून झालेलं नाही. कालवे दोन्ही बाजूचे, डाव्या बाजूचा कालवा झाला, उजव्या बाजूचं काल चालू आहे. डाव्या बाजूच्या कालव्याचं काम अपूर्ण असताना या पाणी सोडण्याची घाई झाली सरकारला. का तर पंतप्रधानांना आणायचंय, मुख्यमंत्र्यांना आणायचंय, पालकमंत्री तीनदा आले, श्रेयवादासाठी या कालव्याचं पाणी सोडण्यात आलं. या तालुक्यातल्या एकाही भूमिपुत्राला त्या कार्यक्रमाला बोलावलं नाही. ठीक आहे, तो राजकारणाचा भाग असेल, परंतु या कालव्याचं आवर्तन जे शब्द आपण वापरतोय, इथं सगळे इंजिनियर मंडळी आहेत, इथं माझं एक वाक्य शांतपणे ऐका आपसे साहेब, माने साहेब, तुम्ही, की आवर्तन कधी असतं धरणाचं? ज्या वेळेस त्या लाभधारक शेतकऱ्यांनी फॉर्म द्यायचे असतात, इथं विरगावची मंडळी आहेत, पहिल्यांदा शेतीचं आवर्तन फॉर्म मागितले जातात. त्याच्या त्या फॉर्ममध्ये पीक नमूद करावं लागतं. खरीपाचं असेल तर ते खरीपाचं पीक द्यावं लागतं, रब्बी असेल तर रब्बीचं द्यावं लागतं. आता खरीपही झाले आणि रब्बी झाली, आता कोणतं पीक येणार आहे त्या त्या पाण्यापासून या लाभ क्षेत्रामध्ये? चाचणी, याचा अर्थ मुख्य कालव्याची चाचणी. या कालव्याला अद्यापर्यंत वितरिका झालेल्या नाहीत. त्या कालव्याला गेट अजून ठेवण्यात आलेले नाही लाभ क्षेत्रात यांनी अकोल्यात. त्याला पोट तारिका करायचं आहे, त्याला वितरिका ज्याला म्हणतो डिस्ट्रीब्युशन, ते काम अजून अपुरे आहेत. पहिली चाचणी झाल्यानंतर गळती लागली होती काही ठिकाणी. निमरळ असेल, म्हाळादेवी असेल, कुंभेफळ असेल, प्रत्येक गावामध्ये गळती लागली होती. भरावामध्ये ब्लॅक सॉईल, काळी माती न भरल्यामुळं, त्याला हार्टिंग किसिंग म्हणतात, ते केलं नाही म्हणून भरावातून गळती लागली, वावरांमध्ये पाणी उपळलं. आणि जे पूल बांधलेत ना, हे सगळे पूल या कालव्यावर, तर त्या कालव्यांच्या स्लॅबमध्ये गॅप राहिले. तुम्हाला सांगतो, स्लॅब मध्येच गॅप राहिले. उंच गडकचा त्या दिवशी मी पाहिला, तिथं घोडके पाटील आहेत. तांबोळ कुंभेफळचा रस्ता आहे, तिथं पाहिला, गळती कशातून आहे? त्या बांधकामाच्या स्लॅबच्या त्या मोठी फट पडली आणि त्याच्यातून अख्खे रस्तेच्या रस्ते पाणथळ झाले. आम्हाला सुद्धा वाटायचं ही गाव उपळणार नाही, ती गाव उपळणार नाही, कॉन्क्रीटकरण केलं पाहिजे, अस्तरीकरण समजा नाही केलं पाहिजे, असे संमिश्र भावना होत्या. काही गाव म्हणायची आम्हाला अस्तरीकरण पाहिजे, काही गाव म्हणायची आम्हाला अस्तरीकरण नको. परंतु जेव्हा सुरुवातीला आम्ही कळस खुर्दपासून सुरुवात केली पाहायला, कळस खुर्द 90% गाव उपळलं, कुंभेफळ सुगाव खुर्द जवळजवळ 80% गाव उपळली, सगळे रस्ते पाण्यात गेले, रेडा उपळला, इकडे टाकळी खानापूर डोकरी उंचकडं खुर्द मेंदुरी जलमय झाली, निमराळ जलमय झालं. त्या दिवशी सगळ्या गावांची पाहणी झाली. माझ्यानंतर सुनिताताई भांगरे यांनी सुद्धा पाहणी केली. तहसील कचेरीत हपशे साहेब आपली मिटिंग झाली 12 का 13 तारखेला, 11 तारखेला तहसीलमध्ये मिटिंग झाली. शिष्टमंडळ आम्ही तुम्हाला भेटलो की गळती थांबवा आणि मग पाणी न्या. हे रोटेशन नाही आहे. मुळात रोटेशन याचा अर्थ फॉर्म भरावे लागतात, त्याची पाणीपट्टी आधी वसूल करावी लागते. नानासाहेब, पाणीपट्टी आधी भरावी लागते. या रोटेशनची कोणी पाणीपट्टी भरली राहत आणि संगमनेर तालुक्यात आणि कोपरगाव तालुक्यात आम्हाला हिशोब द्या. हे सगळं पाणी चाचणीचं त्यांनी कालवे फोडून JCB लावून त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ओढ्या नाल्यांना हे पाणी भरलंय. त्यातून कोणतं पीक येणार आहे, त्या तळ्यांचं पर्क्युलेशन विहिरीत होईल, विहिरींमधून मग ते शेतकरी मोटार बसून उचलतील आणि कोणतं पीक आता येणार आहे, आली तर फक्त जनावरांना चाऱ्याची मक्याचं पीक येईल. आमचं एक म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो, किंवा ज्वारी येईल, काहीच येणार नाही, काहीच येणार नाही, ऐकून घ्या. तर आमचं म्हणणं असं आहे, हे पाणी बंद झाल्यानंतर त्या पिकांची जी नुकसान भरपाई असेल, जी गाव राहिले असतील पाणी द्यायची, तर ती भरपाई आम्ही देतो. त्या गावांना आहे ना पाणी द्यायचं ना तुम्हाला, ते पीक करणार नाही किंवा होईल त्याचं मूल्यांकन काढा. अकोले तालुका त्याची नुकसान भरपाई आम्ही देऊ. आणि आमच्या तालुक्यात गळतीमुळे जी पिकं नष्ट झाली, मग त्यात ऊस असेल, घास असेल, भाजीपाला असेल, कांदे असतील, त्याची नुकसान भरपाई शासनाने द्यावी. पंचनामे केले, घरांमध्ये पाणी केलं, कालवा झाला तेव्हाही पंचनामे झाले होते. आम्ही दादा आम्हाला माहित आहे, तेव्हा सुद्धा CM साहेबांकडे बैठक झाली, फडणवीस साहेबांकडे बैठक झाली. ते म्हणे आम्ही साहेबांनी तुटल्यात त्यांचे पैसे देऊ. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणे नाही नाही होऊ द्या. बार ऊस नांगरले, सगळं केलं. 2 ते 3 वर्ष लागले नुकसान भरपाई मिळायला. अद्यापही त्या कालव्याच्या ह्याच्यातून झालेल्या नुकसान भरपाई 100% लोकांना मिळालेली नाही. पाणथळ झालेल्या जमिनींचे पंचनामे आता चालू आहेत, करा जरूर करा, परंतु नियामक मंडळाची मिटिंग वर्ष वर्ष होत नाही. तुम्हाला अधिकार नाही नुकसान भरपाई देण्याचा. नियामक मंडळ जे आहे मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, त्याची मिटिंग वर्ष वर्ष 2-2 वर्ष होत नाही. त्यावेळेस ती आम्हाला नुकसान भरपाई मिळणार. ह्या पिकांचं जाऊ द्या, पण पुढचं पीक सुद्धा आता शेतकऱ्यांना करता येणार नाही. आमचं आता म्हणणं असं आहे, मी जास्त लांबवत नाही, परंतु पहिल्यांदा आम्हाला तारीख दिली होती 15 तारीख. तुम्ही एखाद्या कोणीतरी अधिकाऱ्यांनी दिले 16 तारीख, तुम्ही स्वतः म्हणले 20 तारीख. मी काल तुमच्या मुख्य अभियंत्यांशी फोनवर बोललो, अधीक्षक अभियंत्यांशी फोनवर बोललो, पाणी बंद करण्याचं आमच्या हातात नाही. मग हे पाणी कोणाच्या आदेशाने चालू आहे? नंबर 1, पालकमंत्री, नंबर 2 खासदार, कोपरगावचे आमदार, सिन्नरचे आमदार, जेवढे लाभ क्षेत्रातले आमदार आणि खासदार आहे आणि पालकमंत्री आहे यांच्या आदेशाने चालू आहे. हे गाव राहिलं ते गाव राहिलं, तो म्हणतो माझं गाव राहिलं, तो म्हणतो माझं गाव राहिलं. अरे पिकांना पाणी द्या, आमचं म्हणणं नाही, ही ट्रायल आहे फक्त. या ट्रायल नंतर जे प्रश्न तयार झाले तिथं कुणीतरी म्हणलं मगाशी की कालव्याला भरपाई मिळाली, पैसे घेतलेत, एकरी 2000 आणि 3000 पैसे मिळाले. तुम्हाला माहित नसेल अधिकाऱ्यांना, लोकांना एकरी 2000 3000 मिळाले आणि नुकसान भरपाई तुम्ही किती देणार आहे? त्यापेक्षा आमचं म्हणणंच जे आहे आता त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ आणि आमची नुकसान भरपाई त्यांनी द्यावं. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणतात, विधानसभेत मी प्रश्न मांडला. काय प्रश्न मांडला? या तालुक्यातले म्हणतात की पंचनामे करा, नुकसान भरपाई द्या, नंतर कॉन्क्रिटीकरण करा. अरे बाबा, हे धरणाची निर्मिती आम्ही केली आहे तुमच्या आमदारकीच्या अगोदर. तर मूळ जो DPR असतो त्याच्यामध्येच कॉन्क्रिटीकरण आहे, त्याच्यामध्येच लाईनिंग आहे, ते होणारच आहे, ते प्रकल्पातच आहे, त्याचं एस्टिमेट झाले, त्याचं टेंडर बी झाले, त्यामुळे लाईनिंग कॉन्क्रिटीकरण होईल. आमची मागणी पुढची आहे की धरणापासून पहिलं गाव निमरळ, माळादेवी आणि मेहंदुरीचा फाटा जो आहे बैरवाडीचा, तिथपर्यंत नुसतं लाईनिंग नाही. मला त्यातलं कळतं, तुमच्या इतकंच कळतं. पूर्ण ब्लॉक सिस्टीम करा. जसं रेड्याला मार्केट कमिटीला तिथं पूर्ण ब्लॉक बांधलाय. ब्लॉक याचा अर्थ या बाजूने भिंत, या बाजूने भिंत, खाली स्लॅब पूर्ण स्टील टाकून असा ब्लॉक करा मेंदुरीपर्यंत. इकडे इथं रेड्याला जसा केला तसा कळस खुर्ला सुद्धा सुरेश शेठ तिथं सुद्धा ब्लॉक बांधावा लागेल. नुसत्या कॉन्क्रिटीकरणाने होणार नाही. आम्ही आश्वी भागात पाहतोय, जातो तिथं कॉन्क्रिटीकरण केलं तरी लिकेज होत आहे. त्यामुळे जिथे जमिनीपासून कालवा वर आहे तिथं पूर्ण ब्लॉक सिस्टीम करावी. उजव्या बाजूला सुद्धा इकडचा अनुभव घेता आम्ही कळसचा स्पॉट पाहिला, तिथं सुद्धा तुम्हाला तो ब्लॉक करावा लागेल. रुमुडी सावंतवाडी भोरकड्यापर्यंत कालव्यापासून वर आहे ते सगळं पाणी, ते सुद्धा लिकेज होणार. आणि म्हणून हे सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने जिओलॉजिकल सगळा टोपोग्राफी प्रमाणे सर्वे करा, एस्टिमेट करा आणि हे पाणी आजच्या आज बंद करा. आम्ही आता थांबणार नाही. तुमच्या तारखा, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे जमणार नाही. हे पाणी आताच तुम्ही जा तिथे धरणावर आणि लगेच ते पाणी बंद करून या, तोपर्यंत आम्ही इथं बसतो. हो, तोपर्यंत आम्ही बसतो. आम्हाला कोणाचा निषेध करायचा नाही, हे सरकारचा नाही काय नाही, परंतु ही चुकीची कामं झालेत, जी गळती लागली त्याची सुद्धा चौकशी झालीच पाहिजे. मला एक अधिकारी म्हणला निकृष्ट शब्द योग्य नाही. म्हणलं मराठी भाषेमध्ये निकृष्ट शब्दाला पर्यायी शब्द काय?
बोगस, एक तर निकृष्ट किंवा बोगस. त्याच्यामुळे हे सगळं रिपेअर करा आणि पुढचं पाणी तर आम्ही नाही सोडून देणार आता. इकडचं नाही तिकडचं नाही, काय व्हायचं होऊ द्या. इथं कुठलाही पक्ष नाही, राजकारण नाही, काय नाही, जनता आणि शेतकरी हाच पक्ष. आणि म्हणून सुरुवात केली आपण. सुनीताताईंनी आम्ही याचं नेतृत्व केलं. तुम्ही लोकांनी पोलिसांनी कारण नसताना आम्हाला त्रास देतो. चौबाजूनी बॅरिकेटिंग, चौबाजूनी बॅरिकेटिंग. हो, माझ्यासारख्या माणसाला मी गाडी तिथं विठ्ठल लॉन्सला गाडी लावून मोटरसायकल आलो इकडून आता खानापूर मार्गे. बबन तिकंडेला म्हणलं कोणत्या मार्गे येऊ, तो नाही वांदरनळी मार्गे या. आम्ही दादाला विचारलं कोणत्या मार्गे येऊ, एक जण गर्दनीचा म्हणला नाही इकडून विरगाव खाली. आणि सगळीकडे कळा का सगळ्या बाजूचे रस्ते तुम्ही बंद केले. आमचं मागचं आंदोलन होतं तेव्हा आम्हाला घोषणा देऊ दिल्या नाही, आम्हाला काहीच करू दिलं नाही. आणि आम्ही तर राजूरमध्ये अडवलं. बरं झालं सकाळी उठले, म्हटलं बायकोला म्हणलं बाहेर पोलीस आला काय पाहिजे. बायको म्हणे कुणी आलं नाही जा म्हणे लवकर. तरी पण थोडशा कामामुळे लेट झालं. इथं प्रचंड उत्स्फूर्त लोकांचा इथं हे आहे आणि लोकांचा तळतळाट आहे बरं का. हे पाणी तुम्ही जर थांबवलं नाही तर काय होईल आणि काय नाही. कालवा फोडो आंदोलन आहे आता. करे साहेब, तहसीलदार साहेब, कार्यकारी अभियंता, तुम्ही आम्हाला फोडून दिला नाही, परंतु आमच्या पश्चात समजा रातोरात जरी कुणी कालवा फोडला, तुम्ही काय एवढं राखण सगळ्या कालव्याचं करू शकत नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो, एवढं या ठिकाणी सांगतो. तुम्ही राखण कालव्याचं किती करणार?
नाही करणार, तुम्ही फिट आहे पण.
आणि अक्षय साहेब तुमच्या हातात नाही हो. ते ठाकरे म्हणून आहे ना, ते पाण्याचं नियोजन ते संगमनेरला ते ठाकरे साहेब करतात. शेटे साहेब आमच्या तालुक्यातले, त्यांच्या हातात काही नाही. पण तुम्ही आता कळवावर आणि पोलीस संरक्षणात यांना घेऊन जा साहेब, तुम्ही यांना घेऊन जा, हे गेट बंद करायला यांना घेऊन जा, नाहीतर मग आम्ही जाऊ. आणखीन किती पोलीस आणायचे ते आणा.